एकमेव गाडी आहे ह्या सेगमेंटमध्ये. तर ह्या गाडीचं आज आपण लॉन्चिंग करणार आहे. तर हां, ह्या गाडीची माहिती आहे ना योगेश थोडी सांगेल तुम्हाला.
ही आपली पहिली जी अशोक लेलँडची 2125 किलोमध्ये बडा दोस्त i5 येत होती, त्यामध्येच आता ही मॉडेल, मोठं मॉडेल कंपनीनं लॉन्च केलेलं आहे, बडा दोस्त i5 XL म्हणून. या गाडीची लोड बॉडी तुम्हाला लांबीला 10 फूट 8 इंच येते, रुंदीला 5 फूट 9 इंच येते, म्हणजे 6 फुटापर्यंत गाडीची लोड बॉडी येते. त्याचबरोबर गाडीची जी चेसिस आहे ती 5 mm मध्ये चेसिस येते. जो पहिला टायर होता तोच रेग्युलर टायर दिलेला आहे कंपनीनं. तिला फ्रंटला 4 आणि 4 6 पाटे एक साईडला, दुसऱ्या साईडला 4 आणि 4 6 पाटे, मागं 6 आणि 6 12 पाटे. पाटेची पण जी थिकनेस आहे ती थिकनेस मोठी आहे. अशी आपण कंपनीनं मॉडेल लॉन्च केलेलं आहे. ह्याच्यात जर तुम्ही AC variant घेऊ शकत असाल तर AC variant पण येतं. त्याचबरोबर नॉन AC जरी घेतलं तर कंपनीचं तिला जे फॅनचे ब्लोअर आहेत ते पण तुम्हाला भेटून जातात. ते वॉक थ्रू केबिन भेटतं, जे तीन माणसं तुम्ही आरामशीर गाडीमध्ये बसू शकता. अशा पद्धतीची आपली गाडी आहे. ह्याच्यात कलर वेरियंट पण आपल्याला तीन कलरमध्ये येते, white colour, cream colour, grey colour. कलरला काय पैसे नाहीत, कुठलाही कलर घेऊ शकता. त्याचबरोबर आत्ता तर कंपनीनं हाफ बॉडी लॉन्च केलेले आहे, त्यानंतर फुल डेकमध्ये पण कंपनी लॉन्च करेल पुढं मागं. अशी गाडी आहे. त्याला तुम्हाला साईड गार्ड वगैरे बाकीच्या गोष्टी कंपनीनं दिलेल्या आहेत. तर आपण गाडीचं लॉन्चिंग करू. नाही, काही माहित नाही मला.
नाही, सेमच.
महत्वाची वॉरंटी आहे. त्याचबरोबर विदाऊट AdBlue मध्ये आता जर गाड्या तुम्ही त्या GVWच्या गाड्या बघितल्या किंवा ह्या पेलोडच्या गाड्या बघितल्या तर अदर कंपनी असेल किंवा अदर कुठली कंपनी असेल तर तिला तुम्हाला AdBlue येतो. AdBlue जरी नसेल तर ते आपल्या गाडीला तुम्हाला रिजनरेशन बटन कंपनीने दिलेलं आहे. आणि अशोक लेलँड ही आपली भरोसेची कंपनी आणि कमर्शियलमध्ये आपण पहिल्यापासून टॉपमध्ये. त्या पद्धतीने जसं तुम्ही पहिल्या गाडीला प्रेम दिलंय तसंच या गाडीला पण द्यावं एवढी इच्छा आहे.
आणि ह्याचे जे पाटे आहेत ना, पॅराबॉलिक सस्पेन्शन दिलंय. पहिल्या याला दोन तीन पाटे होते, याला पाटे पण जास्त आणि पॅराबॉलिक सस्पेन्शन. ह्याच्यामुळे काय आहे, अगदी एमटी मध्ये जरी गाडी गेली तरी व्हायब्रेशन जाणवणार नाही.
बॅलन्स रॉड पण दिलेला आहे, जेणेकरून गाडी बॅलन्स करते तुमची आणि गाडीला जो इम्पॅक्ट होतो, जो हादरा बसतो, तो कमी प्रमाणात बसतो. बरोबर? पासिंग.
1758 केजीचा पेलोड आहे.
पेलोड.
हा, तर मला गाडीपाशी सगळ्यांनी यावं. नाही नाही, असू दे, असू दे.
एक, दोन, तीन म्हणणार तुम्ही. हा. या, एक, दोन, तीन. हा.
आता योगेश तुम्हाला गाडी जरा इंटेरियर आणि डिटेल्स मध्ये गाडी दाखवतील.
पहिली गाडी वाली त्यामुळे काय बघूनच बसत.
माईक आहे का? माईक आहे का त्यांचा?
गाडी म्हणजे जरा लई पट्टी दरवाजा उघडला असता नाही जमलं असता.
वॉक थ्रू केबिन आहे. तीन माणसं आरामशीर बसू शकते ती.
पाचशे तीन माणसाचं.
तीन माणसांचं तुम्हाला पाहिजे तसं. जरी तुम्हाला नॉन एसी पाहिजे असेल तर फॅन हा येतोच, कंपल्सरी फॅन येतो. एसी वेरियंट येतो असं. त्याला तुम्हाला 80 हॉर्स पॉवर मध्ये गाडी येते. हा, आणि हे जे सगळ्यात महत्वाचं काय केलंय, हे स्टेअरिंग साईज लहान केली आहे. तुम्ही i5 ची बघितली किंवा i4 ची बघितली, स्टेअरिंग साईज मोठी आहे. हे जी टोटल कार केबिन टाईप मध्ये केलेलं आहे. तुम्हाला वॉटर बॉटल होल्डर येतो, स्पीकर. तुम्ही लॉंग रूटला असाल, जरी तुम्ही लॉंग रूटला असाल, तुम्हाला आता समजा झोपायचं आहे, गाडीत रेस्ट घ्यायचे, तर तुम्ही हा हँडब्रेक वाढला. हँडब्रेक आता कसं आहे, आता ही शीट पाडली, ती पण शीट पडती. हा बेड तयार करताना ही मध्ये आडवं येणार. याला सिस्टीम दिलेली आहे. असा पुढं ओढून जरी खाली सोडला तरी गाडी हँडब्रेक मध्ये. इथं लाईट वरून कळतं गाडी हँडब्रेक मध्ये आहे. ही सगळ्यात बेस्ट सिस्टीम कंपनीने दिलेली आहे. हे तुम्हाला
नमस्कार, मी धनंजय अवसरे, जनरल मॅनेजर, अशोक लेलँड चं जे डीलरशिप आहे सातारा येथे, त्या तिथे मी असतो. आज आपण या इथे बडा दोस्त i5 XL या गाडीचं लॉन्चिंगसाठी आलं. तर ह्या गाडीचं आता जस्टच लॉन्चिंग झालेलं आहे. ही जी गाडी आहे ही या सेगमेंटमधील सर्वात लांब हौदा असलेली, म्हणजे 10.8चा हौदा आहे, म्हणून आपण ही बडा दोस्त i5 XL असं या गाडीचं नाव आहे. यामध्ये आज आपण पाहिलं तर सर्व शेतकरी बांधव असतील, त्याच्यानंतर <clears throat> त्या शेतकरी बांधवांना ज्या पाईप्स लागतात, नंतर पालेभाजी घेऊन जाण्यासाठी, फर्निचरसाठी, FMCGसाठी, तसंच पाण्याचे जार, टाकी हे वाहतूक नेण्यासाठी ज्यांना लांबडा हौदा लागतो त्याच्यासाठी कंपनीने ही स्पेशल गाडी केलेली आहे. या गाडीची वॉरंटी जी आहे 5 वर्ष किंवा 2 लाख किलोमीटर अशी या सेगमेंटमधली सर्वात बेस्ट वॉरंटी आहे. तसेच ही जी गाडी आहे तर बडा दोस्त i5 XL, XL म्हणजे एक्स्ट्रा लार्ज, ही गाडी सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना एक दोन पैसे मिळवून देणारी गाडी आहे. जे जर कमर्शियल व्हेकलला म्हणून वापरली तर सगळीकडं त्यांना फायदाच होणार आहे. तर आजच्या ह्या गाडीमध्ये जे आपण पाहतो ते बडा दोस्त i4 आली, नंतर i5 आली. तर ह्या i5मध्ये एक्सेल आल्यानंतर ह्या गाडीमध्ये लिक्विड नाही आहे. लिक्विड म्हणजे आपण जे DEF म्हणतो किंवा लिक्विड युरिया, तो नाही आहे. त्यामुळे ॲडिशनल आपला जो खर्च आहे तो वाचणार आहे.
साधारण 4 ते 4,500 एवढंच आपलं मेंटेनन्स कॉस्ट राहते. त्यामुळं फायदेशीर आणि किफायतशीर आहे. या गाडीचं मायलेज जे आहे, साधारण 12.5 ते 13पर्यंत कस्टमरचं फीडबॅक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी गाडी आहे, ह्याचं सस्पेन्शन चेंज केलेलं आहे. अगदी कारमध्ये ड्राईव्ह केल्यासारखं वाटणार आहे. त्यामुळे ही गाडी जी आहे सर्वांना आवडेल आणि सर्वांनी बुक करावी. आणि आता जे गणपती उत्सव चाललेला आहे, ह्या गणपती उत्सवामध्येच कंपनीने लॉन्चिंग केलेलं आहे. त्यामुळे स्पेशल ऑफर तर आहेतच. यामध्ये पहिलं बक्षीस आहे ते मोटरसायकल, हे पहिलं बक्षीस आहे. दुसरं बक्षीस आहे TV, तिसरं फ्रीज, चौथं वॉशिंग मशीन आणि पाचवं जे आहे तो स्मार्टफोन आहे. म्हणजे ह्या सर्व सुविधा लकी ड्रॉमध्ये ग्राहकांना मिळणार आहेत. तरी माझी अशी विनंती आहे, सर्व ग्राहकांनी या गाडीचं बुकिंग करून गाडी गणपतीला घरी घेऊन जावे. धन्यवाद. शेतकरी बांधवांना माझं हे आवाहन आहे की ही गाडी जी आता आपण लॉन्च केली आहे, तर ह्याला गणपती निमित्त स्पेशल ऑफर्स तर आहेतच, जसं मी तुम्हाला सांगितलं की लकी ड्रॉ आहे, परंतु यामध्ये इन्शुरन्स फ्री प्लस काही आणखीन आपण ॲडिशनल डिस्काउंट देऊन या गणपती फेस्टिवलमध्ये देणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे काय की मायलेज चांगला असल्यामुळं त्यांचा जो रेग्युलर कॉस्ट आहे, रनिंग कॉस्ट, ती कमी राहणार आहे. दुसरी गोष्ट, सर्व्हिसिंग हे साधारण 4 ते 4,500 असल्यामुळं इथंही त्यांचे पैसे वाचणार आहेत. आणि शेतकरी बांधवांसाठी ही फार चांगली गाडी आहे की दोन पैसे मिळवून देईल.
नमस्कार, माझं नाव योगेश अजित मोहिते, गजानन ऑटोमोबाईल्स सातारा शाखा कराडमधून बोलतोय. ही आज आपण मॉडेल लॉन्च केलेलं आहे अशोक लेलँड बडा दोस्त i5 XL म्हणून. या गाडीमधचं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे ही भारतातली आपली पहिली सगळ्यात मोठी गाडी, म्हणजे सगळ्यात मोठा लोड बॉडी असणारी ही आपलं मॉडेल आहे. त्याचबरोबर ह्या गाडीला आपल्या 2 लाख 5 वर्ष वॉरंटी राहते इंजिन गिअरबॉक्सला. त्याचबरोबर ह्या गाडीला तुम्हाला केबिनमध्ये तीन माणसांचं पासिंग येतं, तीन माणसांचं पासिंग येतं केबिनमध्ये. स्टेअरिंग ॲडजस्टेबल येतं, वॉक थ्रू केबिन येतं, टोटल कार केबिन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता आपल्या ह्या मॉडेलला की विदाऊट ॲडब्ल्यूमध्ये आपली ही गाडी लॉन्च केलेली आहे कंपनीनं. ते साईड गार्ड वगैरे येतात तुम्हाला. जी चेसिस आहे, चेसिसची पण थिकनेस जास्त आहे. त्याचबरोबर पाट्याची पण थिकनेस जास्त आहे, पाटे पण कंपनीनं जास्त दिलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला हिला टायर पण बिगेस्ट साईडमध्ये आहे. असे आपली मॉडेलची वैशिष्ट्य आहेत. काय झालं?
काय नाही, चालू.
साहेब, याची किंमत काय आणि
किंमत आता काय झाली किंमत?